नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात नाश्त्यासाठी तसेच मुलांच्या डब्यासाठी अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक असे स्प्राउट कबाब किंवा स्प्राउट कटलेटची रेसिपी. अगदी सकाळच्या गडबडीमध्ये झटपट हे कबाब तयार करता येतात. कमी तेलामध्ये आणि ब्रेडचा वगैरे वापर न करता आपण अतिशय पौष्टिक पद्धतीने आज हे कबाब किंवा कटलेट बनवणार आहोत. मुलांना खूप आवडतात. चला तर मग बघूयात आता याची कृती. कटलेट्स बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन कप मोड आलेले हे कडधान्य. डब्यामध्ये कधी कधी तेच ते पराठे, पोहे, उपमा खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी हे कटलेट अगदी खूप मस्त पर्याय आहे. झटपट बनतात आणि चविष्ट देखील लागतात. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मोड आलेले कडधान्य घालूया आणि पाणी न घालता आता किंचित जाडसर आपल्याला हे कडधान्य वाटून घ्यायचे आहे. हे बघा, चमच्यानी वर खाली करून असे ओबडधोबड मी हे कडधान्य वाटून घेतले आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. आता इथे पसरट भांड्यामध्ये आपण हे वाटलेले कडधान्य काढून घेऊ. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे उकळून ते किसून घेतले आहे. वाटीनी मोजला तर बरोबर एक वाटी किस आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घालूया. चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्ही ही हिरवी मिरची मोड आलेले कडधान्य जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटतो तेव्हा देखील घालू शकता, म्हणजे मध्ये मध्ये आली तरी मुलांना तिखट लागणार नाही. एक टीस्पून चाट मसाला घालूया. कोथिंबीर, अगदी चिमूटभर हळद घालूया. चवीनुसार मीठ, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. छान चटपटीत हे कटलेट झाले की मुलांना खूप आवडतात. डब्यामध्ये सॉस बरोबर तुम्ही देऊन बघा, अगदी आवडीने खातात. आता या कटलेटला कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि याला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये दोन टेबलस्पून पोह्यांची पावडर घालणार आहे. हे जे जाड आपले कांदा पोह्यांचे पोहे आहे त्याची मी अशी पूड करून घेतली आहे. ही पूड मी यामध्ये घालणार आहे. ब्रेड क्रम्बला पर्याय म्हणून ही पोह्यांची पावडर घालणार आहे. आता आपण हे सर्व साहित्य नीट मिक्स करू. या मिश्रणाच्या ओलाव्यावर देखील पोह्यांच्या पावडरचं प्रमाण अवलंबून असतं. हे मिश्रण जर जास्त ओलसर असेल तर यामध्ये तुम्ही अजून थोडी पोह्याची पावडर घालू शकता.
हलक्या हलक्या हाताने मिक्स करूया. माझ्या मुलीला हे कटलेट्स खूप आवडतात. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. बाइंडिंग कन्सिस्टन्सी याची आहे. आपण जर ह्या प्रकारे याचा गोळा केला तर कापत चिरत नाही आणि खूप सैल देखील नाही. आता आपण ह्याचे कटलेट बनवून घेऊ. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. मी असे चापट गोलाकार हे बनवणार आहे. हा जो अंगठ्याचा भाग आहे यांनी ह्या कडा आपल्याला अशा दाबून घ्यायच्या आहे, म्हणजे आकार छान एकसारखा येईल. बघा, या पद्धतीने सर्व कटलेट मी आता करून घेते. हे बघा, इथे काही कटलेट मी तयार करून घेतले आहे. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण बारा ते तेरा कटलेट तयार होतात. कटलेट भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. आज मी हे तव्यावर भाजूनच कटलेट बनवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलामध्ये डीप फ्राय देखील करू शकता, पण शक्यतो तव्यावर भाजून घ्या, म्हणजे कमी तेलात छान हे कटलेट तयार होतात. एका वेळी सहज मावतील एवढे कटलेट ठेवा. तवा मोठा असल्यामुळे माझे सर्वच कटलेट एका बॅचमध्ये बरोबर मावले आहे. आता आपण यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिट आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, साधारण तीन ते चार मिनिटांनंतर हे कटलेट छान वाफवले गेले. आता आपण ह्याची बाजू टर्न करून घेऊ. हळूच याची बाजू टर्न करा. बघा किती छान रंग याला आला आहे. हे बघा, सर्व कटलेटची बाजू मी टर्न करून घेतली. आता यावर थोडंसं तेल घालूया आणि खालच्या बाजूने देखील कटलेट आपल्याला नीट भाजून घ्यायचे आहे. कटलेट दोन्ही बाजूनी पलटून पलटून मी छान भाजून घेतले. हे बघा, दोन्ही बाजूनी अगदी खमंग हे कटलेट झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. अतिशय चविष्ट, खूप खमंग आणि पौष्टिक असे मिक्स कडधान्याचे कटलेट तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर वरती छान क्रिस्पी आहे आणि आतमध्ये बघा छान पोकळ आणि हलके हे झाले आहे. हे बघा, तुम्ही हे कटलेट टोमॅटो सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणी बरोबर खाऊन बघा. खूप मस्त पौष्टिक अशी रेसिपी आहे, पोटभरीची रेसिपी आहे आणि मुलं देखील आवडीने खातील, खुश होतील अशी रेसिपी आहे. त्यामुळे नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.